मुंबई हे राजधानीचं शहर प्राचीन काळाचा वसा आणि वारसा वैभवाने मिरवणारं आधुनिक शहर. आज हे शहर घड्याळाच्या काट्यावर जरी चालणारं असलं तरी भक्त आणि भगवंत यांचं नातंही तितकंच अतूट आहे. मुंबईतील याच ग्रामदेवतेच्या गाभाऱ्यात राऊळी मंदिरीच्या आजच्या भागात आपण जाणार आहोत. मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता. मुंबईचं नाव मुंबादेवी या देवीवरून पडलं असल्याचा समज आहे. मुळात मुंबादेवी ही मासे पकडणाऱ्या कोळ्यांची देवता होती. तिचं देऊळ मुंबईच्या सध्याच्या फोर्ट भागात होतं. जेव्हा इंग्रजांनी तिथे व्हिक्टोरिया टर्मिनस हे रेल्वे स्टेशन बांधायचं ठरवलं तेव्हा बांधकामाला अडथळा ठरलेलं ते मंदिर त्यांनी मुंबईच्या काळबादेवी भुलेश्वर भागात मुंबादेवीचं सध्याचं मंदिर जिथे आहे तिथे बांधून दिलं. मुंबादेवी मंदिर हे मुंबईच्या स्थानिक अवतार मुंबाला समर्पित आहे. मराठी मुंबा संस्कृतमधून आलाय. मुंबादेवी ही मुंबई शहराची देवी. मुंबई हे नाव मुंबादेवीवरनं पडलं आहे. परोपकारी देवी मुंबा चांदीच्या वस्त्रांनी परिधान केलेली आहे आणि नाक अलंकारित आहे. ती मुंबईची प्रतिष्ठित अशी देवता. तिचा चेहरा नारंगी रंगाचा आहे. हे मातृपृथ्वीचं महत्त्वपूर्ण प्रतिनिधित्व करतं. कोळी लोकांद्वारे तिची भक्ती मोठ्या प्रमाणात केली जाते.
प्रत्येक मुंबईकर आपल्या संसाराची सुरुवात मुंबादेवीची खणा नारळांनी ओटी भरूनच करतात. मुंबादेवी मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिर परिसरात हनुमान आणि गणेश या देवांची सुद्धा मूर्ती स्थापित केलेली आहे. असं मानलं जातं की मुंबादेवी तिच्या कोणत्याही भक्तांना प्रार्थना करताना निष्ठावान असल्यास त्यांना रिकाम्या हाती पाठवत नाही. ती वरदायी आहे. मुंबादेवी मंदिर हे अंबादेवीच्या सन्मानार्थ बांधलं गेलं. मुंबादेवी मंदिर सहा शतकं जुनं आहे. डाव्या बाजूस बसलेल्या अन्नपूर्णेची पाषाण मूर्ती आहे. मंदिराच्या समोर देवीचा वाहक वाघ आहे. हे मंदिर स्वतः प्रभावशाली तर आहेच, पण व्यापार आणि व्यवसायाच्या दृष्टीनेही महत्त्वाचं ठिकाण आहे. शहराचं रक्षण करणारी देवता म्हणून मुंबादेवी प्रसिद्ध आहे. या मंदिरास भेट देणाऱ्या प्रत्येकासाठी मुंबादेवी मंदिराची रचना एक अद्भुत दृश्य आहे.
मंदिराचं स्ट्रक्चर जे आज आपण बघतोय, जे कार्विंग सगळं मोठ बघण्यासाठी देशातून विदेशातून लोक नेहमी इथे येत असतात. हे मंदिर जवळजवळ दोनशे ते अडीचशे वर्षपूर्वीचं हे मंदिराचं स्ट्रक्चर आहे. पण जी कोळी समाजाने मूर्ती स्थापन केली होती व्ही टी स्टेशनवर, तीच मूर्ती आज पण इथे बसलेली आहे. एकोणीसशे बावन्न साली महाराष्ट्र सरकारने जेव्हा चॅरिटी कमिशनर हे डिपार्टमेंट स्थापन केलं आणि या मंदिराची व्यवस्थापक म्हणून मी काम करतोय आणि माझ्या बरोबरीने नऊ ट्रस्टी या मंदिराचे विश्वस्त आहेत, ते संपूर्ण या मंदिराची जबाबदारी आणि काम पाहत असतात. मंदिरामध्ये येणारा जो काही पैसा आहे, भक्तांच्या रूपाने दिलेले देणग्या आहेत किंवा आपल्या जो डोनेटरी बॉक्सेस असतात त्याच्यातून मिळणारा जो निधी आहे तो सर्वपरीने मंदिरावरती खर्च झाल्यानंतर एज्युकेशन आणि मेडिकल यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. मंदिराचा वर्धापन दिन माघ महिन्याच्या दुसऱ्या एकादशीला असतो. त्या दिवशी मंदिरामध्ये पूजापाठ सगळे केले जातात आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी देवीची पालखी या मंदिराच्या संपूर्ण एरियामध्ये फिरवली जाते.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
दरबार की जय.
ओम जय आद्याशक्ति
ओ मैया जय
आद्याशक्ति अखंड ब्रह्मांड ते पाव्यामा
अखंड ब्रह्मांड ने पाव्यामा
पडवे पंडित मा
अंबे जयो जयो मा जगदंबे.
मैया द्वितीया भेण स्वरूप शिव शक्ति जाणो.
ओ मैया शिव शक्ति जाणो.
ब्रह्मा गणपति गाय मा
ब्रह्मा गणपति गाय मा
हर गाय हर मा
अंबे जयो जयो मा जगदंबे.
ओ मैया द्वितीया त्राण स्वरूप त्रिभुवन मा बैठा.
ओ मैया त्रिभुवन मा बैठा.
त्रयास्तके तरवेणी मा
त्रयास्तके तरवेणी मा
તમે તરવેણી માં અંબે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા ચોથે ચતુરા મહાલક્ષ્મી મા સચરાચર વ્યાપ્યા મૈયા
ઓ મૈયા સચરાચર વ્યાપ્યા
ચાર ભુજા ચૌદેશમ
ચાર ભુજા ચો દેશમાં
પ્રગટ્યા દક્ષિણમાં અંબે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા પાંચમી પાંચ રોજે મા પાંચમે ગુણ પદમાં મૈયા
ઓ મૈયા પંચમે ગુણ પદમા
પાંચ તત્વ ત્યાં સોયે માં
પંચતત્વ ત્યાં સોએ મા
પાંચે તત્વો માં અંબે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા ષષ્ઠે તુમ નારાયણ મહિષાસુર માર્યો મૈયા
ઓ મૈયા મહિષાસુર માર્યો
નર નારે નારોપે માં
નર નારે નારૂપે મા
વ્યાપ્યા સર્વે માં
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા સપ્તમી સપ્ત પતાલ સાવિત્રી સંધ્યા મૈયા
ઓ મૈયા સાવિત્રી સંધ્યા
ગૌ ગંગા ગાયત્રી માં
ગૌ ગંગા ગાયત્રી મા
ગૌરી ગીતા માં અંબે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા અષ્ટમી અષ્ટભુજા માએ આનંદ માં મૈયા
ઓ મૈયા એ આનંદ મા
સુર નર મુનિવર જનમ્યામાં
સુર નર મુનિવર જનમ્યા મા
દેવ દૈત્યો માં અંબે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ મૈયા નવમે નવ કુલ નાગ સેવે નવ દુર્ગા મૈયા
ઓ મૈયા સેવે નવ દુર્ગા
નવરાત્રે ના પૂજન
શિવરાત્રે નારચન
કીધા હર બ્રહ્મા અંબે.
અંબે जयो जयो मा जगदंबे.
हो मैया दशमी दश अवतार जय विजया दशमी मैया।
ओ मैया जय विजया दशमी.
रामे रावण मार्यो मा
रामे रावण मार्यो मा.
रावण रोळ्यो मा अंबे।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
ओ मैया एकादशे आगे आरस कात्यायन कामा मैया।
ओ मैया कात्यायनी कामा.
काम दुर्गा काले कामा
काम दुर्गा काले कामा.
श्यामाने रामा अंबे।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
हो मैया बारस बाला रूप बहुचर आंबा मा मैया।
ओ मैया बहुचरे अंबा मा.
बटो का भैरव सोये मा
काल भैरव सोए मा.
तारा छे तुझ मा अंबे।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
हो मैया तेरा से तोला जारो पता में तारुणे माता मैया।
ओ मैया तमे तारुणे माता.
ब्रह्मा विष्णु सदा शिवा
ब्रह्मा विष्णु महेश्वर.
गुण तारा गाता अंबे।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
हो मैया चौदस चौदा रूप चंडे चामुंडा मैया।
ओ मैया चांडे चामुंडा.
भाव भक्त कहे आप मा
चतुराए कहे आप मा.
सिमवाने माता अंबे।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
हो मैया पूनम को बबड़ो माता बड़ जो करुणा मैया।
ओ मैया सांभल जो करुणा.
वशिष्ठ देवे वखान्यामा
मार्कंड देवे वकान्यामा.
गाये शुभ कविता अंबे जयो।
ओ अंबे जयो जयो मा जगदंबे.
हो मैया त्र्यंबावटे नगरे रूपावटे नगरे मैया।
ओ मैया पंचावटे नगरे.
सोलह सहस्र त्या सोये मा
सोल सहस्र त्या सोयमा.
क्षमा करो गौरी मैया।
ओ अंबे दया करो गौरी.
अंबे
जयो जयो मा जगदंबे.
हो સંવત સોળ સત્તાવન સોળ સે બાવીસ માં
मैया सोळा से बावीस मा
સંવત સોળ માં પ્રગટ્યા માં
સંવત સોળમાં પ્રગટ્યા
રેવાને તેરે
અંબે ગંગા ને તીરે જયો જયો મા જગદંબે.
અંબે ઓ મૈયા શિવ શક્તિ ને મારતી જે કોઈ નર ગાશે
ઓ મૈયા જે કોઈ નર ગાશે
બને શિવાનંદ સ્વામી માં
બને ભુજાનંદ સ્વામી માં
સુખ સંપત્તિ થાશે હરે
અંબે કૈલાસે જાશે.
મારી મુંબા દુઃખ હરશે.
અંબે જયો જયો મા જગદંબે.
ઓ અંબે જયો ઓમ જયો મા જગદંબે. ઓ અંબે
જયો જયો મા જગદંબે.
જય અંબે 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 અંબે માત કી જય.
જય અંબે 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 જય અંબે
નમઃ પાર્વતે પતયે હર હર મહાદેવ હર. બોલજે શ્રી મુંબા દેવી માત કી જય. અન્નપૂર્ણે માત કી, જગદંબે માત કી જય. દ્વારિકાનાથ કી જય. નમઃ પાર્વતે પતયે હર હર મહાદેવ. આરાર્ધિકમ શીતલીકૃત્ય પુષ્પૈઃ દેવતાભિવંદનમ હસ્તૈઃ દેવતાભિવંદનમ આત્મરક્ષાર્થૈઃ આત્માભિવંદનમ. હસ્તૌ પ્રક્ષાલ્ય હસ્તે મંત્રપુષ્પાંજલિં ગૃહીત્વા ॐ हरिः ॐ। जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसन्नसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामात् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्य समन्तपर्याय स्यात् सर्ववो महा सर्वायस्तान्तार्धात् परार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराडिते तदश्लोको विगतः परिवेष्टारो मरुतस्यावसनग्रहे आवेक्यतस कामप्रे विश्वे देवाः सभासद इति। ॐ विश्वचक्षुरुतो विश्वतो मुखो विश्वतो बाहुरिषसपात संबाहुभ्यां दमति सम्पतिर्ध्यावा भूमि जनयन्न देवैकः। ॐ नानासुगन्धपुष्पाणि यथात्कालोद्भवानि च पुष्पाञ्जलि मया दत्ता गृहाण परमेश्वरी। ॐ साङ्गायै सपरिवारायै सायुधायै सशक्तिकायै राजराजेश्वरी भगवती महात्रिपुरसुंदरी श्री अन्नपूर्णा जगदम्बा देवता सहित श्री मुंबा देव्यै नमः। चरणकमले मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। नमस्करोमि। बोलिए श्री मुंबा देवी मात की, अन्नपूर्णे मात की, जगदम्बे मात की, द्वारिकानाथ की। नमः पार्वती पतये हर हर महादेव। सियावर रामचंद्र भगवान की।
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय.
प्रसारण दर शनिवारी रात्री नऊ वाजता, पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी, फक्त Sahyadri वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
नमो देवे महादेवे शिवाय सततम नमः. नमः प्रगते भद्रा निहिता प्रणतास्मताम. श्री मुंबादेवी मंदिर हा विश्वचा प्रसिद्ध मुंबईची कुलदेवी आणि ग्रामदेवी वरून मा मुंबादेवी प्रसिद्ध आहे. मा मुंबादेवी अन्नपूर्णा आणि जगदंबरा बरो बरोबर विराजित आहे. संपूर्ण मुंबईची प्राकृतिक आपदातून रक्षा करते आई मुंबादेवी. संपूर्ण मुंबादेवीचे मुंबईचे निवासी जन सर्वजणांना इथे ते देवीच्या प्रार्थना करण्यात येते. सर्व भक्त सर्व मनोरथ देवी आई आई मुंबादेवी आतापर्यंत पूर्ण केले. वर्षभरात चार नवरात्री आयोजन केला जाता. माघ महिन्यामध्ये गुप्त नवरात्री आहे, माघी नवरात्री, आषाढ नवरात्री, आश्विन नवरात्री आणि चैत्र नवरात्री. आश्विन आणि चैत्र नवरात्रीचा मोठा महोत्सव साजरा केला जात आहे. आश्विन नवरात्रीमध्ये आमचे मुंबादेवी विश्वस्त निधीद्वारा विश्वकल्याणासाठी स मोठा यज्ञ करून देवीला नैमित्तिक प्रार्थना करतोय की आई संपूर्ण मुंबईच्या रक्षा करा, संपूर्ण महाराष्ट्राचा कल्याण करा, आमचे देशचा रक्षण करा, अशी देवीने नैमित्तिक प्रार्थना करून देवीला प्रार्थना करतो आहे. इथे मुंबईचे संपूर्ण भक्त जे आई मुंबादेवीच्या कृपावरून संपूर्ण प्रसन्न आहे आणि मा मुंबादेवीची कृपा आहे सर्व भक्तांना आणि देवीला प्रार्थना करतोय की हा मुंबईमध्ये निवासी सर्व जनांना संपूर्ण रीते कल्याण करा, अशी आमची नैमित्तिक प्रार्थना आहे.
मुंबादेवी ट्रस्टच्या पुढाकाराने आज मुंबादेवी मंदिर परिसरात अन्नपूर्णा आणि जगदंबा देवीची स्थापना करण्यात आली आहे. अन्नपूर्णा देवी संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते की अन्नाचं महत्त्व शंकराला मान्य नव्हतं. पार्वती आणि शंकर या दोघांचा वाद झाला आणि पार्वती रुसून निघून गेली. पार्वती म्हणजे प्रत्यक्ष अन्नपूर्णाच. तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाहाकार माजला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल सुरू झाले. शेवटी पार्वतीलाच दया आली आणि ती अन्नपूर्णेच्या रूपात अवतीर्ण झाली. तिने अन्नदान सुरू केलं. भगवान श्रीशंकरालाही मधली सगळी परिस्थिती अनुभवाला आल्यामुळे अन्नाचं महत्त्व समजलं आणि ते स्वतः पार्वतीकडे भिक्षा मागायला आले. आणि आज मुंबादेवी परिसरात देवी अन्नपूर्णा शोभून दिसणारी आहे. बसलेल्या अन्नपूर्णा देवीची प्रतिभाशाली, देखणी, विलोभनीय मूर्ती आपणास दिसते.
नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते, बाहेर मंडप घालावा लागतो. अशा वेळेला व्यवस्था ठेवण्यासाठी सेवेकरांची गरज असते. त्याकरता जाधव साहेबांनी वैष्णव चॅरिटेबल मेडिकल ट्रस्टवरती ती जबाबदारी दिलेली आहे आणि त्याप्रमाणे पांडे, हेमंत भाऊ असे सहकारी या ठिकाणी सेवेकरांच्या हस्ते व्यवस्था चांगल्या प्रकारे पार पाडतात की मुंबादेवी नवसाला पावणारी देवी आहे. आणि दुसरं म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, ते आमचे सेवेकरी, आमची ट्रस्ट चांगल्या प्रकारे साथ देतात. ही सेवा करत असताना आम्हाला जो आर आनंद मिळतो तो आनंद पैशापेक्षा किंवा इतर गोष्टीपेक्षा ह्या आनंदाचं मोल खूप असतं.
मेरा मुखे वरदा कोशपाशा भीति करा प्रभजे भुवनेशी, भीति करा प्रभजे भुवनेशी. बालार्कमण्डलाभासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशाङ्कुशवराभीतिं धारयन्तीं नमो देव्ये महादेव्ये शिवाये सततं नमः. नमः प्रकटे भद्राये नियता प्रणता स्मतां. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.